ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आता उद्यापासून बारावीची परीक्षा सुरू होते. तर बरेच पालक माझ्याकडे येतात, फोन करतात, भेटतात की मुलगा अभ्यास करत नाही, अगर अभ्यास करतो पण त्याला परीक्षेमध्ये भीती वाटू नये, त्याची परीक्षा चांगल्या प्रकारे जावी यासाठी पूजा करा, जप करा, मंत्र जप करा वगैरे अशासाठी येऊ लागलेत. आणि काही मंडळींचं काही एक नॉर्मल गोष्टी त्याच्यात आहेत, पण आता ही वयाचा प्रॉब्लेम असतो. तर बऱ्याच जणांनी तक्रार केली की आमचा मुलगा जरा ह्या पोरीच्या भानगडीत फसला आहे, जरा थोडंसं त्याचं लक्ष विचलित झालंय, रात्र रात्र तो चॅटिंगवर असतो, मोबाईल बघतो वगैरे वगैरे, अभ्यासाकडे लक्ष नाही, असे तक्रारी येतात. आता मी मुलांना सांगतो, अगर आता ही व्हिडिओ बरेच जण पालक पाहतात मी माझा, कारण हे व्हिडिओ म्हणजे शक्यतो मुलं पाहत नाहीत, पालक पाहतात, पण नकळतपणे जरी मुलांनी पाहिला तर खूप चांगली गोष्ट आहे. मी मुलांसाठी काही गोष्टी सांगणार आहे, माझ्या जीवनातला अनुभव सांगणार आहे मी. हां, आणि नसेल पाहत मुले तर मुद्दामहून पालकांनी माझा हा व्हिडिओ त्यांना दाखवा, कारण मी एक किस्सा सांगतो तुम्हाला. माझी एक परीक्षा होती. आता परीक्षा बहुतेक दहावी बारावीची असेल, आता खूप वर्ष मी तेवढं लक्ष देत नाही आता. त्यातला एक किस्सा सांगतो. आमच्या घरचं वातावरण फार कडक कार्यक्रम होता. माझी आई म्हणजे कडक लक्ष्मी, आहा, तिला काहीही सहन होत नव्हतं. मुलींना बोलणं, अगर मुलीशी असं म्हणजे लाडीकपणे बोलणं वगैरे तिला अजिबात खपत नव्हतं, ती मारतच होती, भांडणच करायची. आणि वडील तेवढं एवढं नव्हतं बोलत, पण हे आई फारच खतरनाक कार्यक्रम होता त्यांचा. तर माझ्या जीवनातली एक गोष्ट सांगतो, म्हणजे परीक्षेतली, म्हणजे कारण तुम्ही या गोष्टीतून तुम्ही काहीतरी बोध घ्यावा यासाठी मी सांगतो.
तर अशी परीक्षा होती. तर क- काय होतं परीक्षेमध्ये, आता आमच्या घरी तसं वातावरण असल्यामुळं म- मुलींना बोलणं वगैरे जमत नव्हतं काही, अगर ती जरा कडक सिस्टीम होती सगळी. आणि मलाही मी लाजाळू, पहिली गोष्ट तर खूप लाजाळू होतो. हं? आता मी लाज सोडून दिली म्हणा, <laughs> म्हणजे आता सवय झाली म्हणा, पण पूर्वी खूप लाजाळू होतो. तर काय होतं, मी असं मुलींकडे बघणं, अगर असं तिच्याकडे टक लावून बघणं हे जमत नव्हतं मला, नव्हतं शक्यच होतं. मुली दिसल्या की मी लाजत असे, खाली खाली मान घालत असे. हं? खूप लाजाळू होतो. मग त्याच्यामुळं हे मुलींचा संपर्क वगैरे असा काही प्रकार नव्हता माझ्या बाबतीत, काही असं बोलणं वगैरे नव्हतंच. मग झाला काय प्रकार, परीक्षेचे पहिला पेपर, जसा का तुमचा आता उजित उद्या पेपरच आहे, तसा पेपर होता. आणि काय होतं, माझं नाव आडनाव गिरी आणि माझ्या पाठीमागं जी मुलगी होती तिचं नाव ग वरूनच होतं. हं? म्हणून काय होतं की ग ग अगर जी जी आपलं जी जी हां गिरी जी जी असं म्हणून एक म्हणजे एका ह्याच्यामध्ये असतं होतं ना ते पहिले पूर्वी, आता काय मला माहीत नाही एवढं. मग ते माझ्या पाठीमागून तिचा नंबर होता. हं? बरं, या अगोदर मी कोण्या मुलीला बोललेलो अगर कोणाशी मैत्री असला काही प्रकार नव्हता माझ्या बाबतीत. मी लाजाळू असल्यामुळं ह्या अशा गोष्टीत माझा म्हणजे नव्हतंच. आमच्या घराचं वातावरण जरा खराब होतं तशा बाबतीत, हां ते टेन्शन येत होतं त्यांना. तर घरचं बी सांगणं होतं की बाबा अशा भानगडीत काही पडायचं नाही, म्हणजे अभ्यासावर लक्ष विचलित होतं वगैरे वगैरे असं काही बोलायचे घरी म्हणून. पण काय ती माझी पहिली वेळ समजा, पाठीमागं ती मुलगी होती आणि ती मुलगी फार चतुर होती, हे मला कसं माहिती, मला काही माहीत नव्हतं. मग तिनं सुरुवात थोडीशी पेप आपलं हे दिले, प्रश्नपत्रिका वगैरे सगळे सरांनी सगळ्यांना दिल्या आणि मग मला आली. मग मी असं बघायलो, मग ते थोडं झालं, पंधरा वीस मिनटं गेले की सगळीकडे म्हणजे शांतता पसरली होती. मग त्या मुलीनं काय केलं, एक पेन घेतला आणि माझ्या इथं एक पाठीमागून टुच टोचवला. मी असं पाहिलं, म्हणजे इतक्या नाजूक आवाजामध्ये बोलली मला की ए गिरी, काही आहे का रे तुझ्याकडे? मी पहिल्यांदाच गिरी ह्या शब्द मुलीच्या तोंडून ऐकला. आता ही माझी पहिली वेळ, <laughs> मला म्हणजे अंगामध्ये सरसरीच आली. क्षणभर मला काही कळलंच नाही, एकदम कसं तरी झालं. एक पेन टोचवणं आणि त्यात हे गिरी, हे नाजूक बोल माझ्या कानावर पडले आणि माझी परिस्थिती बिघडली. मी सगळं हरवून बसलो. म्हणजे आपण परीक्षेला आलोत, आपल्याला पेपर सोडवायचा आहे काय.
<laughs> मग मी काय काय जे माझ्याकडे गटुडं होतं, पूर्वी कॉप्या करून न्यायची पद्धत होती, आता काय करतात मुलं माहीत नाही मला, पण ते आम्ही पॅन्टीचेत असं इलॅस्टिक लावून कमरेत वगैरे अशा काही गोष्टी करत होतो. मग <laughs> मी काढलं ना, मी गेलो ना बावरून, आपल्याला पहिल्यांदाच असं बोललं आणि त्या बोलण्यात मी मोहित झालो आणि मी माझ्याकडलं जे मटेरियल होतं <laughs> ते सगळं तिच्या हवाले करून दिलं जे होतं ते. आणि ती चतुर होती, तिनं पटपट लिहिलं हे वगैरे. आणि मी आपला मला कुठं लिहायचं, तिचं झाल्याशिवाय मला मिळाना गेलं. मी महाग बघायचं, सर पडून बघायचं, ए काय रे, तिला काय सहज पुढे बघता येत होतं, पण मला महाग बघावं लागत होतं ना. ते सर लक्ष देत होते. झालं का अवघड. मग मला ते आपलं उगाच माझं लक्ष अजून माझ्या मनात एक वेगळंच की आपल्याला मुलगी बोलली, आपल्याला मुलगी बोलली, ही वेगळीच अजून एक धुंद चढलेली. आणि असं मग काय त्याच्यात कसं तरी लिहिलं जे जमन ते. पुन्हा तिनं तिचं झाल्यानंतर आम्हाला उशीर व्हायचा अर्धवट, म्हणजे काही लिहिणं काही आदू लक्ष विचलित झालं माझं आणि मी त्या धुंदीत गेलो. आणि पुन्हा ते सगळं झालं की पुन्हा सगळे ती ती पोरगी बरोबर चतुर होते, ते ते सगळं व्यवस्थित लिहून घेतलं तिनं आणि दिल्यानंतर माझ्याकडे द्यायची. मला उशीर व्हायला ना, एकतर माझ्या मनस्थिती बिघडली माझी. आणि मग पुन्हा सगळं झालं म्हणजे thanks Giri. आणि मग तर अजूनच कालवा कालव झाली. आणि काय नाही, ती पेपर तिनं तिचं आटपलं की पेपर दिला सरांकडे की ती गेली निघून, की मी बी लगेच माझं अर्धवट झालं, मी बी दिला की निघालो. कारण तिथंवरच तर तिला एक ती गाडी यायची, तिचा अगोदर भाऊ का कोण होतं की घेऊन जायचं तिला. मग हे असं आमचं हे दररोजच चालू झालं आणि माझं लक्ष विचलित झालं. हं? विचलित झालं लक्ष, माझं मन. मग मी तिला देण्यासाठी मी कॉपी करण्याची तयारी करू लागलो, भरपूर मटेरियल घेऊ लागलो. हे आहे ते आहे ओके सगळं द्यायचं. हां, आणि ते ते आज आणलं का रे, आज आणलं का रे, हे चालू झालं आमचं. तेवढंच बोलायची, काही बोलत नसं, पण मध्यंतरी काही बोलत नव्हती, काही नव्हती पण. आणि मी पण माझं सारखं लक्ष पाठीमागं. अख्खी परीक्षा माझी अशा पद्धतीने गेली. आणि मग शेवटचा पेपर होता. मग आज मी म्हणलं आज तिला बोलायचं आपण होऊन, आज म्हणजे ती बोलले की आपण बोलायचं बाहेर, म्हणून तिनं मी दिलं मटेरियल. आणि मग ते तिचं पटकन उरकायचं, ती घे द्यायची की मग मी लगेच माझं अर्धवट म्हणजे किती नेलं काय माझं लक्षच उडून गेलेलं होतं. मग लगेच उठलं तिच्या मग तर तर ती आली आपलं पुढे मी असं जातो सनसन ती स्पीडमध्ये दोन दोन तीन मजले होते ते, पटपट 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 उतरायचे.
आणि मी मी मा तिच्या मागं पटपट पटपट उरायचा प्रयत्न करायचो, तिचा अंतर गाठण्याचा प्रयत्न करायचा. मग ती पटकीने ती तिचं ते तयारीच असायचं, कोण नातलग होतं काय माहीत नाही मला. आणि ते लगेच पटकीने गाडीवर बसली. त्यावेळेस काय आपली ते स्कूटर होती, आता सारखं स्कूटी वगैरे नव्हत्या, स्कूटर होती तिच्याकडे, बऱ्या घरचं होतं वाटतं बहुतेक. आणि मग ती गाडीवर बसली आणि मी बघत राहिलो आणि ती फक्त मी माझ्याकडे बघेल म्हणून मी कितीतरी लक्ष ठेवून होतो, पण ती नाही बघितलं तिनं मला. ती तशीच गाडीवर भुर्र करीत गेली. कोण होती, कुठली होती, काय तिचं नाव, काहीच नाही मला. फक्त परीक्षा पुरता माझा वापर करून घेतला. मी एवढा पश्चातापात पडलो. आता तुम्ही वळखायचं की नेमकं आता पुढे काय झालं असेल. ते वर्ष वायाला गेलं माझं, अख्खं वर्ष वायाला गेलं फक्त तेवढ्या परीक्षेच्या कालावधीमध्ये. त्याच्या अगोदर कधी बोलणं नाही, त्याच्यानंतर नाही, काय, तेवढ्याच कालावधीमध्ये माझा कार्यक्रमच करून गेली. जे माझ्या डोक्यामध्ये बसलं की बाबा रे म्हणलं आपलं हे क्षेत्र नाही, हे भानगडीतलं पडायसारखं दिसत नाही आपल्याला. जे नाच म्हणजे तसा पुन्हा तिथून पुढे तिरस्कार निर्माण झाला, जे तिरस्कार निर्माण झाला, मी मग आपलं आपले काम, आपलं काय ते बघायचं राहिलं, अभ्यास आपलं आपलं शिकणं आपलं बघायचं, बाकीकडे नको. घरचे बोलत होते म्हणलं आपण हे असं की आपल्या नशिबामध्ये अशा गोष्टी नाहीत, हे मनाची मनाला खंबीरपणे केलं आणि आपलं जे काय करायचं त्या कामावर लक्ष केंद्रित केलं आणि मग हे या व्यवस्थित झालं. तर मी ही गोष्ट का सांगितली तुम्हाला की तुम्ही जरी प्रेम प्रकरणात वगैरे कुठेकडे अडकलेला नसताला असताल काही माहीत नाही, पण परीक्षेच्या काळामध्ये अशा भानगडीत पडू नका. मुली फार चतुर आहेत, खूप चतुर आहेत. ते त्यांच्या कामासाठी ते बरोबर वापर करून घेतात, बरोबर. आणि तुम्ही लोक भुलता, म्हणजे आम्ही भुललोत ना, आमचं वर्ष वायाला गेलं, म्हणून मी तुम्हाला ही गोष्ट सांगतोय, जेणेकरून हे माझा अनुभव सांगण्याचं कारण म्हणजे तुम्ही अशा भानगडीत पडू नका, तुमचं वर्ष वाया घालू नका. हं? परीक्षेच्या काळामध्ये अशा गोष्टी घडतात. हं? त्याच्या अगोदर बी अशा काही प्रकरणात तुम्ही गुंतलेला असतात. हे वय असतं, हे आकर्षणाचं वय असतं, नकळतपणे होतं, ते नैसर्गिक आहे, त्याच्यामध्ये काही चूक नाहीये, कुणाचीच चूक नाही. हे जे कालावधी आहे, हे जे वय आहे ते अशा पद्धतीचं असतं. एक शारीरिक आकर्षण असतं, ह्या सर्व गोष्टी खऱ्या आहेत, परंतु त्यापासून अलिप्त राहा. कारण तुम्हाला जर काही बनायचं असेल, तुम्हाला जर जीवनात काहीतरी करायचं असेल तर या गोष्टीपासून थोडंसं बाजूला सरका. पुढे तुम्ही मोठे झाल्यानंतर, तुम्ही चांगल्या मार्गी लागल्यानंतर करा या गोष्टी, मी म्हणत नाही तुम्ही करू नका, पण हे सध्या तुमचं वय ही शिकण्याचं वय आहे, काहीतरी बनण्याचं वय आहे आणि या वयामध्ये अशा गोष्टीच्या नादी लागू नका. पुन्हा तुम्ही सर्व व्यवस्थित झाल्यानंतर काही अडचण नाही, फुल परवानगी आहे तुम्हाला, पण एवढ्या कालावधीमध्ये अशा भानगडीत पडू नये यासाठी मी आज बोललो तुम्हाला. हं? तर तुमच्या अगोदर जे काही जरी असतील प्रकार, समजा ओळखी, बोलणं, मैत्री वगैरे असलं तर ती या काळामध्ये थोडीशी मैत्री बंद करा परीक्षेच्या काळामध्ये. आणि कारण काय होतं, आपल्या सतत विचार आपल्या डोक्यामध्ये राहतात, आपल्या अभ्यासावरलं लक्ष उडतं, अभ्यास नीट होत नाही. हं? म्हणून त्या गोष्टीचं मनामध्ये आणू नका, अभ्यासावर लक्ष केंद्रित करा, अभ्यास व्यवस्थित करा. हं? रात्री खूप वेळा जागू नका. हं? तुम्ही काही ठराविक कालावधी उठल्यास रात्री पहाटेच्या वेळेस तुम्ही जर अभ्यास केला ते लक्षात राहतं, म्हणजे ताजं ताजं लक्षात राहतं, तुम्हाला पेपर सोडवायला मदत होते. हं? अगोदर सोपे सोपे प्रश्न सोडून घ्या, नंतर अवघडाच्या मार्गी लागा. अगोदर तुम्ही अवघडातच गुंतलात, वेळ गेला तर मग तुम्हाला वेळ कमी पडतो. आणि ह्या गोष्टी मनात कुणी तुमच्या पुढे असेल, मुलगी अथवा मागे असेल, हं? तर तिकडे ते पाहू नका, तिनं आज कसे आकर्षक कपडे घातलेत का कसे घातले, तिनं केसाची स्टाईल काय केली, हं? तिनं अत्तर कुठलं वापरलंय, तिचा सुगंध पसरतोय, तुमच्या नाकामध्ये जाईल, तुम्ही भुलतान. भुलू नका, तुमच्या नाकाला बोळे बसवा कापसाचे. हम्म तिचं लाडीक बोलणं, असे डोळे फिरवणं ही खूप तुम्हाला घातक ठरू शकतं. हम्म लक्षात आलं का? एवढा कालावधी मध्ये हे जरा डोक्यातलं काढा खोळून, म्हणजे तुम्ही चांगल्या प्रकारे परीक्षा देऊ शकाल. हम्म आणि जरी परीक्षा दिली, चांगल्या मार्काने पास झाला तर पुढेही तुमचं शिक्षण चालू आहे, तोपर्यंत अशा भानगडीत जास्त रस घेऊ नका, कारण तुम्ही काहीतरी बनल्याशिवाय ह्या भानगडी करायच्या नाहीत. हम्म फार खराब नाद आहे हा, म्हणजे आपल्याला आयुष्यातून उठू शकतं, आपलं ध्येयापासून बाजूला काढू शकतं. हम्म त्याच्यासाठी मी तुम्हाला एक सांगतोय, कारण उद्या तुमची परीक्षा सुरू होते ना, त्यासाठी बोललो मी. तर असो, याबरोबरच आजचा हा आपला शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.